अरे सरला, काय म्हणते आपला नातू की तू काय म्हणते बा? झालं काय त्याचं अंग धुणं गिणं झालं काय, तेल गिल लावणं?
नाही हो, वाचच तर आहे, तेलच लावत आहे. चालली होती त्याच्या खोलीत, आता आणतो म्हटलं बाबा त्याला तेल लावाले. कायचं पाय आला ना दुखून, तर बसली इथं, इथं बसली तर बसलीच राहिली.
असं असं जरासं लवकर लवकर करून घेत जाय. मी काय म्हणतो, तू असं करत जाय ना, याला रातचंच तेल लावत जाय, रातचं लावत जाय, साजरं मुरून जाते. लय लोक असे करते, लेकराले कोणी रातचंच तेल लावून ठेवते, झोपते साजरं आणि रातभर मुरूनही जाते. सकाळी उठलं का तू हे काम हलकं आणि अंग धुवून देणं होते.
असं म्हणता काय? हो गड्या, होते. जेवण खावण झालं म्हणजे आपलं आरामशीर मस्त बसा, गोष्टी करत बसतोस कनी दोघी मायली की, तर जरासं त्याले घेऊन बसावं तेल लावता लावता, नाही का? जरासं तेल लावा आणि घेऊन बसावं त्याले. बरोबर आहे, तसंच करत जाईन मी आजपासून कनी संध्याकाळीच तेल लावून देत जाईन त्याले. आता तर लावून देतो, आता आजच्या दिवस लावून देतो, नाही तर तिला म्हणतो राहू दे म्हणणार त्याला, आज तसंच झाकून झुकून ठेवून दे म्हणून, गरम पाण्यानं पुसून राहू दे म्हणून आजच्या दिवस. हे वातावरणाचं लेकराला नाही उघडलं तर बरं आहे बाबा.
बरं आता करा तुम्ही लवकर लवकर स्वयंपाक पाणी करा बरं. मी येतो जरासं वावरातून चक्कर टाकून येतो. आणि काय ती बाई बाई आली होती काय? ती बाई सांगितली मी या, ती बाई आली होती काय? याले घरातले कामं गिमं करायला त्या दिवशी म्हटलं होतं का बाईले, बाई भेटली होती तर घरी जा म्हटलं, बाईसोबत बोलून घ्या म्हटलं, तर आली नाही का ती अजून?
नाही ना हो, आलीच तर नाही, नुसतं वाट पाहून राहिली त्या दिवशीपासून. ना म्हटलं येईन म्हटलं बाबा, हे कसंही मला झाडू पोछा आहे ते करायला तर हलकं होईन म्हटलं. आता हे तर काही कामाची नाही आपल्या इच्छी, हा नाही तर सुना राहते बापा लोकायले, तर सुना किती हलके कामं करून घेते सासूचे, सासूला एवढं काय म्हणते धावपळी नाही करा लागत.
जाऊ द्या, कसं असते आपलं आपल्याला काही भारी नाही आहे, आपलं आपल्याला करावंच लागते. हं, कोणावर काही वजन टाकून फायदा नाही आहे. मी जातो आता, पाहतो अजून ती बाई भेटली तर तिला म्हणतो जा म्हणून घरी, थोडंसं करून देत जा म्हणून, काय लागते ते घेऊन देत जा म्हणून. काय आहे माझ्या जरासं 5-50 100 रुपये इकडे का तिकडे कोणाला देऊन दिलं, गरीब कुदाले तर पुरते ना. आता नाहीच आपल्या घरात करणारे लोक तर मग काय करायचं? काय आपल्या जीवाचा राखा करून घेता.
हो बापा, आता करा तर लागतेच, काय घर तर आता आपलं आपल्याला करावंच लागते. हो फक्त आता बाकीचं काही लागलं म्हणजे घे जा म्हणा फक्त, बाकी काय आहे आता. बरं जा मग तुम्ही नाश्ता पाणी करता काय? देऊ काय जरासं एखादी प्लेट गरम गरम नाश्ता करून, पोहे मोहे करून देतो, पाहून घ्या ना. चालले का उशीर होऊन ना तिकडून आले अजून.
असं म्हणता काय? करा मग एखादा प्लेट पोहे मस्त माझ्यासाठी, आणि स्वतःही खाऊन घ्या एक प्लेट, दोघांसाठी 2 प्लेट करून घ्या, पोरीसाठी करून घ्या जा, सुनीसाठी करून घ्या. काय मायबीन एक एक प्लेट दिल्यानं काही कमी नाही होत माणसाचं.
अहो नाही, तिले नाही चालत, छायाले नाही चालत, तिले पोहे चालत नाही, वावळे आहे ते, चालत नसते ते, पोहे नाही चालत तिले. आता इले द्या लागन बापा, हे माई सासू आहे ना घरात एक, तिले द्या लागन हाफकोटवाली सासू, तिले द्या लागन ना बापा. आता ते मायाला कामात पडते, तिले द्या लागन बापा, आई ते गरम गरम पोहे नेऊन तिच्या खोलीत. बरं बसा मग तुम्ही, आणतो मी तुमच्यासाठी करून.
अरे सरला, सुमनबाईची पोरगी जवळ आले वाटते बा.
मला दिसल्यासारखे झाले बा जराशे डोळ्यानं झळकले.
असं हाव का हो? पण पोरगी आली नाही जराशी भेटीले, नाही तर येत राहते होते, जवळ चक्कर होते कधी तिचा, तर येते ते आपल्या घरी, येते काकू काकू करते बसते, बिचारी साजरी पोरगी आहे. पण आता नाही आली होती, पण अचानक कशी आली बाबा ते आता सणावाराच्या दिवसात गणपती आहे काही आहे ना, ते आता कशी काय आली म्हणतातच?
काय माहित तेवढं नाही माहित मले, पण ते दिसली मले. म्या म्हटलं आता काय बोलावं म्हटलं बाबा, म्हणून मी काही बोललो नाही. येऊन गेलो सारखं इकडे. म्या म्हटलं सरल्याले सांगून म्हटलं मी.
बरं आता तुम्ही नाश्ता करून घ्या पहिले आणि मग जाईन मी, मग जाईन जरासं येईन विचारपूस करून काय झालं काय नाही तर. नाही तर केला असं ना पोट्ट्यानं फोन त्या दिवशी माई मेली म्हणून, ते पोट्टा आहे मॅ दारू पिऊन घेते न काही बघते, तर ते त्यानं केला असं फोन माईले त्या बहिणीले, तर ये म्हणून आई मेली म्हणून आली असं नव्हती.
असं यानं फोनही केला होता काय मायमिली म्हणून? कमालचं पोरग आहे बाबा, कमालचं पोरग आहे. मुलगा कर तू नाश्ता कर, दे मले जाऊ दे मले चक्कर माराले, माणसं आहे वावरात, येऊन जाईन ती तिकडे.
अरे बाबा कुठे चालले तुम्ही? कुठे चालले तयारी गियारी करून सकाळी सकाळी?
अरे काही नाही बाई, वावरात जातो बा. कुठं जात असतो मी? वावरात जाणार बा, आपलं उठलं उठला वाणी न चालला वावरात. कुठं जाणार आहे वाणी आता? काय म्हणते नातू, काय म्हणते? झोपलाय वाटते नाही?
मग नाही तर काय बाबा, त्याला कोणते काम आहे? त्याला काय उठणं आहे, झोपणं आहे, खाणं पिणं आहे ना अजून झोपणं आहे.
हो, आता त्याचा जीवच केवढा आहे, काम करून तो मोठं झाल्यावर माया बिनकामच काम करणार आहे माणसाने.
बाबा आई कुठे गेली? आई नाही दिसून राहिली.
आहे ना घरात, घरात आहे, स्वयंपाक घरात गेली आता. तिथंच बसली होती, ते तेल लावायला येऊन राहिली होती, त्याले पाय दुखून आला म्हणे, तर बसली होती इथं. मग तिले म्हटलं जरा असं पोहे करून दे म्हटलं मला, मी चालला जातो म्हटलं वावरात. तर आणायला गेली बा ते पोहे करायला.
अरे बाबा तिचे पाय दुखून राहिले होते तर मला सांगायला तर पाहिजे होती तिनं. मी काय म्हणते तिले करून दिले असते पोहे तुमच्यासाठी, नाही एवढी तकलीफ घ्यायची काय गरज आहे बाबा?
नाही करते ना ते आता, एक प्लेट पोहे करणार आहे आता तिच्यासाठी माझ्यासाठी. तुला तर चालत नाही म्हणे, छायाला चालत नाही म्हणे ते म्हणे. मग आता तिच्यासाठी आणि माझ्यासाठी दोन प्लेट करन ते.
बाबा आईसाठी एखादी बाई आणून द्या तुम्ही कामाले, तिच्याकडून होत नाही बाबा आता काम एवढं. हा एवढं काम होत नाही. कारण आता सून तर आहे तुमची, सुनीसारखी सून आहे बाबा, पण ते तर काही करत नाही. मग आता आईवर एकटीवरच वजन येऊन जाते सारं. त्याच्यात आता मी आहे तर मग काम येते आईच्या मागं अजून.
अरे हो बा, सांगितलं त्या बैले सांगितलं ना, जाय म्हटलं घराकडे. 2-4 दिवस झाले ते बाई काही अजून आली नाही म्हणते. आता मला असं वाटलं मी चाललो जातो वावरात, आली असून बा बाई, येत असून कामावर. आता जातो ना, आता जाता जाता अजून म्हणतो त्या बैले.
आई त्या पाय दुखून राहिला होता तर मला कोण नाही सांगितलं हो, मी करून दिले असते पोहे. नाही हो बाबा, एवढ्या लवकर तुला करता येते काय काही? तू काही माझ्या घरी काम करायला आली का बाबा? काय म्हणतील जवळ? हा माझी बायको नेली म्हणून ना काम करायला लावली काय म्हणून तिथं, असं होईन ना ते. हा चल बा महिनाभर झाला आणि जर असं करायला लावलं तर गोष्ट अलग आहे. 5-6 दिवसात तुला काय करायला लावू बाबा? कोण करता येते ना मले, हात आहे ना मले, हात आहे पाय आहे सगळं घरात बरोबर आहे. आता जरा असं दुखणं सुखणं चालूच राहते माणसाले. हा घे जा पोहे घे जा, खाऊन घ्या मस्त गरम गरम आणि चालले जा मग वावरात. फक्त त्या बैले दिसले गिसले तर म्हणजा जरासं.
एवढे मोठे पोहे देऊन दिले मला.
हा, एवढे खातो काय मी? एवढे खात असतो काय कधीतरी? हा, जराशी कमी करा लागत होते याच्यातले.
काही नाही होत, खाऊन घ्या गरम गरम साजरे प्लेटभर. एवढे काय प्लेटभर नाही जात काय तुम्हाला? घ्या खाऊन. एवढे पोहे चालले जाते. गरम गरम असले का नाही तर साजरे लागते. घ्या खाऊन घ्या. मग लय वेळ पाण्यावर राहायला लागते मग तसंच. येत नाही मग तुम्ही काही कधी कधी तर दिवसभर येत नाही वावरातून बापा.
हम्म.
अमाय छाया पूनम आली म्हणते हो. हा आली नाही बिचारी जराशी घराकडे कालपासून आली तर. पाय बरं बापा लोक कसे बदलून जाते. हो काय बाई, पण ते आली नाही बा आपल्या घरी, नाही तर कधी आली तर येते ना जराशी. आणि ते तिला माहित नसून झालं का मी आली म्हणून. मी आली असं समजलं असतं ना धावत पळत आली असती ते घरी. आई तू कमी जराशी जाऊन पाहिजे खरंच आली काय म्हणून. आणि कोण नाही आली बा काय नाही आली. कधी कधी आपल्याला गैरसमजून जाते आई असा, तर मग आपण कोणी त्याच्यातच त्याच्यात राहत असतो. जाऊन पाहिजे जराशी काय झालं काय नाही. मग ते काकूचंही त्या दिवशी असं झालं होतं ना, तर होऊ शकते त्या पट्ट्यानं फोन गिन करून बोलावलं असं, तर जाऊन पाहिजे आई, तू स्वतःच जाऊन पाहिजे. अगं मोहिनी पोहे खाशीन तर खाऊन घे बाबा, कढईत ठेवले होते यासाठी गरम गरम पोहे केले साजरे आता मी. खाशीन तर खाय, ते मामाजीला तर दिले, आता तुझ्यासाठी केले मी माझ्यासाठी केले तिघासाठी, तर खाशीन तर खाऊन घे बाबा गरम गरम. तुम्हीच ठेवा तुमचे पोहे, मला नाही पाहिजे. पहिले स्वतः खाऊन घेता सगळे जण, मग उरलं सुरलं देता काय मला? अहो वहिनी तुमच्यासाठी ठेवले ना, तुम्हाला असं काही उरले नाही की अजून ताई खायचीच आहे. तुमच्यासाठी स्वतः ठेवले आईनं, आईसाठी बाबासाठी तुमच्यासाठी तिघासाठीच केले आईनं. मला नाही पाहिजे म्हटलं ना, मला नाही पाहिजे तुमच्या हातचे पोहे घे, आणि मी खातही नाही. आणि काय देता मला पोहे? हा स्वतःसाठी करून घेतले मस्त, प्लेटा घेऊन घेतल्या आणि जाय मोहिनी तू खाऊन घे घेऊन. हा मला दिली का एखादी प्लेट आणून? हो तुला आता त्या खोलीत आणून देतो ना पोहे. हा लय कष्टाची आहे का तू, लय कामाची आहे का मी, तर तुझ्या खोलीत आणून देतो तुला आयती. सकाळीपासून कामं करून राहिली तू, किती धाव धाव कामं करून राहिली बापा. अहो आई बोलू नको ना, काय तुम्ही बोलतच बोलत राहता बापा, निरवादा करत राहता घरात. बोलू द्या ना, तुम्हाला तर साजरच आहे, मनात तर मस्त लड्डू फुटते. वहिनीला बोलते बा आपली आई म्हणून चांगलं वाटत असेल ना तुम्हाला, म्हणून तर येऊनच बसले इथं. काय भवानी येऊन बसली तर तुझ्या जीवावर येऊन बसली माझी पोरगी. हा माझी पोरगी येऊन नाही का दुखा सुखाले? मी आणलं म्हटलं माझ्या पोरीले, जास्त बोलजो नको, हा नाही तर सांगितलं नाही म्हणशील म्हटलं. वहिनी काय बोलता तुम्ही हे? हा तुम्हाला बोलायचं काही समजते की नाही समजत?
सुनबाई तोंड सांभाळून बोलत जा थोडस.
तुम्हीच बोलत जा मामाजी तोंड सांभाळून. हा सासरे आहे तर सासऱ्यासारखेच राहत जा, असे काही नका बोलत जाऊ सुनीले. अवाई बस कर बाबा, चुप राहा बरं, बोलू नका तुम्ही, जा तुम्ही. तुमचं नाश्ता पाणी झाला का नाही बस चालले जा तुम्ही, काही बोलू नका बाबा. बस नाही तर काय नाही, कोण बोलते अशा बाईसोबत? हा हे तर बाबा कुठून आणली बाबा कुठून नाही माझ्या पोरानं, का कोण बोलते बाबा हिच्यासोबत? मामाजी तुमचं पोरगं काही बोलत नाही, मीच बोलतो. आम्हाला की नाही वेगळं राहायचं आहे म्हटलं, अलग राहायचं अलग. हो मग तुमच्या घरात राहायचं नाही आम्हाला, अर्ध घर द्या आम्हाला, आम्ही अलग राहायचं दोघं जण. माय काय बोलतो रे तू? हा काही तोंड सांभाळून बोलून जराशी. हा तुझी जीभ गळून पडत नाही एखाद्या दिवशी. हा अव दोनच दोन पोरं आहे, आता एक तिकडे गेला आणि एक ह्या. आता थोडस कसं आहे, एकत्र राहणंच बरोबर आहे ना बाई, एकत्रच राहणं, दोन चार कामं करत जाय आपली राहत जाय, अलग राहणं सोपी गोष्ट आहे काय? बरोबर बोल तुम्ही, आमचा हिस्सा आम्हाला देऊन द्या आणि आम्ही अलग राहतो, बस आम्हाला आमचा हिस्सा देऊन द्या, आम्ही काही करू आमच्या हिस्स्याचं.
हिस्सा? कायचा हिस्सा पाहिजे तुम्हाला? इथं काही हिस्सा गिस्सा आहे नाही. इथं जो एकात राहील तर मी त्याच्या वाट्यावर बरोबर करून देईन. मी आहे तोपर्यंत मी कोणालाच हिस्सा देत नाही. तुमच्या याच्यावर जर तुमच्याकडून होत असेल तर राहा अलग, बिलकुल राहा अलग, पण डबल ह्या घरात यायचं नाही, घरात पाय ठेवायचा नाही, सांगून देतो आताच.
कायचा हिस्सा म्हणजे मामाजी, आमचा अधिकार नाही काय? हा, तुमच्या जमिनीवर, तुमच्या घरावर, सगळ्या गोष्टीवर आमचा अधिकार आहे. तर आम्हाला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. हिस्सा द्या. तुमचं पोरगं बोलत नाही, मी स्वतःच बोलतो.
त्याला आण पहिले माझ्याजवळ, माझ्या पोराला आण. तो जर म्हणून मला हिस्सा पाहिजे तर मी त्याला आताच अर्धा हिस्सा करून देतो. त्याला आण पहिले.
तुम्हाला माहित आहे ना तुमचं पोरगं मागत नाही म्हणून. तुमचं पोरगं मागत नाही आणि काही बोलत नाही, मग म्हणून तुम्हाला माहित आहे, बरोबर भरोसा आहे तुमच्या पोरावर. तुम्हाला तुमचं पोरगं बैल आहे, बैल, एक नंबरचं बैल. तुम्हाला माहित आहे काही? काय काय बोलतो बापा हे बाई, काय बोलते, कुठून आली बापा एवढं शिकून हे? हा, भरभर झाडावरून उतरल्यासारखीच बोलून राहिली. हा, असं तर आपल्याला बोलता नाही बापा. अजून एवढं वय झालं, पांढरे केस झाले आपले, अजून नाही बोलता येत. इले कोण शिकवलं बापा एवढं बोलणं? कोण बोलते बापा तुझ्या घरात असं? हा, एवढं बोलताच बोलतो बोलताच बोलतो, ते तोंड नाही दुखत का काय नाही दुखत बापा? काय बोलतो म्हणजे बरोबर बोलतो. हिस्सा पाहिजे मला, हिस्सा, हिस्सा द्या आणि आम्हाला अलग राहू द्या, दोघाले सुखानं राहू द्या, आम्हाला नाही राहत आहे तुमच्यासोबत. आपण तुला दुःख कोणतं आहे या घरात हे सांग ना. कोणतं दुःख आहे तुले? आम्ही तुला काम करू नाही म्हणत, त्या मनानं काम करतो, त्या मना मनानं राजत करतो सगळ्या गोष्टीची, तरी म्हणतो का दुःखच आहे बाबा तुला? असं कोणतं दुःख आहे? अलग राहिल्यावर तुला किती काम करायला लागन हो मोहिनी? काही गरज नाही मला काम करायची, काहीच गरज नाही आहे. मी मस्त काय म्हणते बाई ठेवून कामाला आणि मस्त राहत जाईल. हा, तुम्हाला तर सगळ्या गोष्टीची तकलीफच आहे. असं झंपर कायले घातलं, असे केस कायले केले, असं कायले केलं, तसं कायले केलं, असे करता तुम्ही लोक. अहो पण बिचारे बाई बाई सारखीच चांगली दिसते हो. हा, हे पाय बरं, आता साडी घातली, साजरं केलं आणि हे डोकं होतं असं आहे ते, कपाळाला टिकली नाही काही नाही, कशी दिसून राहिली ते? असं वाटते का माणसानं साडी घातली काय? साजरं दिसते का बाबा हे? हातात पाय तुया, गळ्यात पाय, हा ते टिकली नाही, ते केस पाय तुये. खरंच तू बाईसारखी दिसतं काय बाबा? कोणी म्हणून माणूस आहे म्हणून हा माणूस. हे काही मला सांगू नका. मला हिस्सा पाहिजे, हिस्सा पाहिजे म्हणजे हिस्सा पाहिजे.
कायची लावली माय भी ना, कायची लावली म्हटलं सकाळी सकाळीच किरकिर किरकिर. सांगून देतो तुम्हाला आता, हिस्सा भेटणार नाही म्हणजे नाही भेटणार. मी स्वतः कमावलाय, स्वतः कमावा आणि तुमचा हिस्सा तुम्ही घ्या. आणि त्याला आणतो माझ्याजवळ, कसा हिस्सा पाहिजे त्याला तर. त्यानं काही कमावलं नाही आहे काही, त्याच्या बापानं कमावलाय म्हटलं सारं. माझ्या हातची कमाई आहे सारी, कोणी दिलेली नाही आहे मला. हा, कोणी मला हिस्सा मागू शकत नाही, सांगून देतो आता मी आहे तोपर्यंत.
अहो अहो, थांबा ना, थांबा, ते पोहे तर खाऊन घ्या बापा. पोहे नाही खाल्ले माझ्या माणसानं, एक घास नाही खाल्ला, हातात धरून ठेवले, आली नाही अवदसा, अवदसाने एक घास नाही खाऊ दिले बापा, गेले तसेच उपाशी तापाशी. काय करा बापा, हे माणूस उपाशी चौपाशी चालला गेला आता. काय हे सगळं तुझ्याचमुळे झालं म्हटलं, तुझ्याचमुळे झालं हे सगळं. काय आली इथं? ते घर आहे, दार आहे, सगळं आहे, चालली इथं. हा, आराम करायला आमच्या भरोशावर. हा, आणि मला म्हणते काम कर काम कर, आणि तू मस्त आराम करून आली नाही? अहो वहिनी, मी आराम करायला आली बापा, माझी डिलिव्हरी झाली म्हणून. तुम्हाला माहित नाही काय? आई बाबांना बोलावलं म्हणून आली. आणि माझा अधिकार नाही का वहिनी इथे यायचा? येणार नाही का मी? हा, आता आई बाबा आहे म्हणून येतो, उद्या तुम्ही दादा वहिनी आहे म्हणून येईन. याच लागन ना मला. मी इथे नाही येईन तर कुठं जाणार आहे? तुम्ही तुमच्या माहेरी जाल तर कुठं जाल? नाही बाबा, आम्ही नाही देत असं कोणाला त्रास नाही देत. त्रास द्यायला नाही जात बाबा माहेरी म्हणा का कुठे म्हणा. तुम्हाला पहिले भली सवय पडली आहे असं कोणाला त्रास द्यायला जायचे कुठे. काय बरं बाबांना जराशे पोहे नाही खाल्ले माहित, तसेच चालले गेले. चालेल, नेऊन ठेवून देतो आता. बाबांना तर खाल्ले नाही, आता आई खाऊन घेईन तर खाऊन घेईन, आपल्याला तर चालत नाही बाबा.
काही नाही, त्याला येऊ द्या. तो आला का बस त्याला म्हणा, बा तुझे भांडे घे म्हणा, काय आहे म्हणा तुझं, आणि तुला कुठं राहायचं आहे, काय राहायचं आहे तर राय म्हणा बा, इथं काही परेशान करू नको म्हणा, आम्हाला सुखानं राहू दे म्हणा.
अहो पण त्याचा काही वांदाच नाही ना, तो काही म्हणते काय, पोराचा काही वांदाच नाही बापा. आता हे तशी करते तर काय करून थोडी थोडी परेशान झालाय तो. त्याची ड्युटी करते, थकून येते बापा, थकून भागून येते, अजून परेशान होते. बाबा तुम्ही नाश्ता करून घ्या ना बाबा, तुम्ही काय उपाशी तापाशी जाता. हे घ्या बाबा, नाश्ता करून घ्या.
जाऊ दे बाई, आता काही नाश्ता करायची इच्छा नाही आहे. ठेवून दे आता ते पोहे नेऊन ठेवून दे घरात, नाही तर मग असं कर, गरम करून आण. आता ते सारे थंड होऊन गेले, काही मजा नाही येत खायची. साजरे हातात पोहे घेतले खायले, बस बा झालं चालू अजून तुमचं.
अरे एखादा असतेच घरात असा, त्याचा काही लोट घ्या लागते का हो? हा आता माझ्यासोबत किती होत असेल तिचं, पण मी लक्ष नाही देत, लक्ष अजिबात देत नाही तिच्यावर. बोलत बस म्हणतो, तुला काय बोलायचं आहे काय म्हणायचं आहे तूच पाहत बस म्हणतो तिकडे, मी लक्षच नसते देत तिच्यावर.
बरं, आता बाकीचं तो आल्यावर पाहू.
अहो छाया, पुन्हा मी ना जरा भरानं तिला म्हटलं ना तर येतो म्हणे काकू थोड्या वेळानं. बरं आहे, ठीक आहे, येते ना ते आता. ठीक आहे ना तर. बरं चला मग आमचे बहीण भाऊ, आता बाकीचं आता ते पूनम येते आणि हिनं काय काय बोलली काय काय नाही, आता हे उद्याच्या भागात पाहू आपण. ते सांगनच ना काय झालं होतं काय नाही. आपल्याला काही माहित नाही ते आली गेली म्हणून, पण आता माहित होईनच ना उद्या. पाहू आता उद्याच्या भागात कशी मजा येते तर. भेटू आता उद्या, तोपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बा.